Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहतात जे एन न्यूज. पाहूया सविस्तर बातमी. रक्तदान शिबिर जागोजागी आयोजित करणे गरजेचे, सुरेशराव शिंदे, जत प्रतिनिधी. रक्तदान शिबिर तालुक्याच्या प्रत्येक ठिकाणी आयोजित करणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे यांनी कुंभारीचे युवा नेते नाथा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केल्या रक्तदान शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी कुंभारीचे युवा नेते नाथा पाटील, माजी समाज कल्याण सभापती आकाराम मासाळ, रेवणा सोसायटीचे चेअरमन मच्छिंद्र वाघमोडे, सिद्धनाथ मोटर्सचे प्रोप्रायटर बाजी केंगार, शिवमल्हार ज्वेलर्सचे प्रोप्रायटर प्रवीण शेठ गडदे आदी जण उपस्थित होते. माजी सभापती सुरेशराव शिंदे म्हणाले की, नाथा पाटील यांची रक्तदान शिबिर आयोजित करून चांगला उपक्रम राबवला असून तालुक्यातील सामाजिक संस्था, क्रीडा मंडळे व सर्वांनी रक्तदान शिबिरे घेण्यासाठी पुढाकार घेणे गरजेचे आहे, जेणेकरून आपण रक्तदान केल्यामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो, असे बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे म्हणाले. यावेळी बोलताना शिवमल्हार ज्वेलर्सचे प्रोप्रायटर प्रवीण शेठ गडदे म्हणाले की, ग्रामीण भागात ठिकठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित करणे गरजेचे आहे. या पुढील काळात आपण रक्तदान शिबिर घेण्यासाठी पुढाकार घेऊ. नाथा पाटील यांनी वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करून चांगला उपक्रम राबवला असल्याचे शिवमल्हार ज्वेलर्सचे प्रोप्रायटर प्रवीण शेठ गडदे म्हणाले.